श्री संत एकनाथ महाराज ज्वेलर्स व किराणा होलसेल डेपोचा आज रविवार दिनांक 30/3/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर धायटी येथे ह.भ.प. शिवाजी दादा गेळे महाराज व ह.भ.प. द्वारकाबाई शिवाजी गेळे आईसाहेब यांच्या शुभ हस्ते हा भव्य उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झालेला आहे. या उद्घाटन समारंभाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व माननीय आमदार समाधानदादा आवताडे, तसेच माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील व माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, तसेच माननीय उमेश मालक परिचारक व माननीय शिवाजीराव काळुंगे सर, तसेच माननीय मारुती आबा बनकर व माननीय बाळासाहेब एरंडे व अनिल भाऊ इंगवले, PC Zapke sir ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच या उद्घाटन समारंभाच्या वेळी सांगोला तालुक्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय व इतर क्षेत्रातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. तसेच धायटी येथील ही ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक श्री परमेश्वर शिवाजी गेळे उद्योगपती व श्री विवेक ज्ञानेश्वर गेळे हे होते.
नमस्कार, माझं नाव परमेश्वर शिवाजी गेळे, राहणार मुक्काम पोस्ट धायटी. आम्ही इथं आज नव्याने गुढीपाडव्यानिमित्त श्री संत एकनाथ महाराज ज्वेलर्स आणि श्री संत एकनाथ महाराज किराणा होलसेल डेपो हे दोन दुकानं एकदम मोठ्या उत्साहात आणि चांगल्या प्रकारे चालू केलेत आज आम्ही. आणि तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील, उद्योग क्षेत्रातील, सर्व क्षेत्रातील लोक आज आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहे. आमचं मंगल कार्यालयसुद्धा लोकांना एकदम स्वस्त आणि चांगल्या किमतीमध्ये देऊन आम्ही लोकांना सहकार्य करत आलो आहे पहिल्यापासून. लोकांची नाळ आमच्यासोबत चांगली जोडलेली आहे. गेली 10-15 वर्ष झालं आम्ही ह्या क्षेत्रात आहे. दुसरे आमचं दुग्धालय व्यवसाय आहे, दुसरे एक दोन व्यवसाय आहेत. सगळ्या क्षेत्रात आम्ही लोक जोडलेत, लोकांना प्रेम दिले, त्यामुळे लोक आमच्याकडे ॲक्सेप्ट आहेत. सगळ्या धंद्यामध्ये लोकांचा विश्वास आहे आमच्यावर आणि याच प्रकारे या दोन्ही दुकानावर आमचं लोक विश्वास ठेवतील आणि चांगलं सहकार्य मदत करतील हीच लोकांच्याकडून अपेक्षा आहे. तसेच आमच्या या दोन्ही दुकानच्या ओपनिंगसाठी इतर सगळ्या क्षेत्रातील लोक येऊन आणि इतर खेड्यापाड्यातील लोकांची सोय झालेली आहे आणि ती लोक सध्या म्हणतात की चांगला आहे, होलसेल किराणा मिळतोय आम्हाला, लोक आनंदित आहेत. सकाळपासून चांगला उत्साह आहे, चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. याबद्दल आम्ही लोकांची मनापासून आभारी आहे. आणि आमचा हा पत्ता आहे श्री संत एकनाथ महाराज मंगल कार्यालय, धायटी, शिरभावी रोड, धायटी.
आज 3.5 मुहूर्तापैकी एक गुढीपाडवा आणि या शुभमुहूर्तावरती संत एकनाथ महाराज ज्वेलर्स आणि किराणा स्टोअरचं धायटी नगरीमध्ये उद्घाटन होत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं या व्यवसायासाठी आमचे सहकारी मित्र एकदम जीवाभावाचे परमेश्वर गिळे साहेब यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एकदम कष्टातून हा व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे. याच्या अगोदर या ठिकाणीच कार्यालय आहे, मंगल कार्यालय आणि दुग्धालय आहे आणि इतरही दोन व्यवसाय आहेत. त्यांचे आईवडील शिवाजी गेळे महाराज आणि द्वारकाबाई शिवाजी गेळे आईसाहेब यांच्या हस्ते हा उद्घाटनाचा सोहळा होतो आहे. निश्चितपणे एक आदर्श असं उदाहरण या कुटुंबाने या तालुक्याला घालून दिलेलं आहे की स्वतःच्या आईवडिलांच्या हस्ते या नवीन दालनाचं उद्घाटन होते. आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं परत एकदा गेळे कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि संबंध तालुक्यातील तमाम सर्व नागरिकांना आजच्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या येऊ घातलेल्या ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना मतदारसंघाच्या वतीनं आणि लोकप्रतिनिधी या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो.